श्री स्वामी समर्थ. घोरकष्टोद्धरण स्तोत्र. प्रत्यक्ष दत्तावतार स्वतः भगवान दत्त महाराज ज्यांच्याबरोबर बोलत होते ते परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे महाराज स्वामी महाराज. अशा टेंबे स्वामी महाराज यांनी लिहिलेले हे स्तोत्र आहे. जो कोणी हे घोर कष्टोद्धरण स्तोत्र पूर्ण श्रद्धेने व भक्तीने म्हणतो त्याच्यावर आलेली भयंकर संकटे नष्ट होऊन तो सही सलामत सुटतो. तेव्हा तुम्ही या स्तोत्राचे दररोज 108 वेळा पाठ करा. घोर कष्टोद्धरण स्तोत्र. श्रीपाद श्रीवल्लभ त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव. भावग्राह्य क्लेशहारिण सुकीर्ते घोरात कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते. त्वनो माता पिताप्तो दीपस्तव त्राता योगक्षेमकृत सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वनो प्रभो विश्वमूर्ते घोरात कष्टात उद्धारास्मान् नमस्ते. पापं तापं व्याधिमाधि च दैन्यभीतिक्लेश त्वं हराशु यत्व अन्यं त्रातारनो विश ईशास्तर्जुते घोरात कष्टात उद्धारास्मान् नमस्ते. ना अन्यत्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वशरणयुगहर्ता कुर्वात्रया अनुग्रह पूर्णराते घोरात कष्टात उद्धरास्मान् नमस्ते. धर्मे प्रीती सन्मती देवभक्ती सत्संग प्राप्ती देही मुक्तीच भुक्ती भावासक्तीच अखिलानंदमूर्ते घोरात कष्टात उद्धरास्मान् नमस्ते. श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेत् यतो भक्त्यां स श्रीदत्तप्रियो भवेत्. इति श्रीपरमपूज्य वासुदेवानंद सरस्वती महाराज विरचितं घोर संकटकष्टोद्धरणं स्तोत्रं संपूर्णं.